सेलूत जायकवाडी ऑफिसच्या कार्यालयाला लागली आग, साहित्याचे नुकसान. शहरातील लोअर दुधना प्रकल्प जायकवाडी ऑफिसच्या या मुख्य कार्यालयास रविवारी 8 डिसेंबर रोजी रात्री 6च्या सुमारास अचानक आग लागली असून ही आग 2 तासानंतरही भडकतच असल्याचे पाहावयास मिळाले. सेलू नगर परिषदच्या अग्निशामक दलास पाचारण करण्यात आले असून ही आग विझवण्याचे दरम्यान अग्निशामक दलाच्या या वाहनातील पाणी संपल्यामुळे पुन्हा पाणी आणण्यासाठी घटनास्थळावरून गेले असल्यामुळे आणि मोठ्या प्रमाणावर आग लागल्याने या कार्यालयातील सर्वच महत्त्वाची कागदपत्रे आगीच्या भक्ष्यस्थानी सापडले आहेत. दरम्यान जायकवाडी प्रकल्पाच्या या कार्यालयास आग लागल्याचे कळतात कनिष्ठ अभियंता बीबी मार्गे व वरिष्ठ लिपिक गणेश लाटे यांनी घटनास्थळी धाव घेत असून नगरपालिकेच्या अग्निशामक दलाची गाडी मागवण्यात आली. त्यामधील उपलब्ध पाणी संपल्यामुळे आग आटोक्यात आली नसल्याने आणि आगीचा भडका उडाल्यामुळे जवळपास जायकवाडीच्या कार्यालयाजवळून खाक झाले आहे. नंतर पुन्हा अग्निशामक दलाची गाडी आली असून आग विझवण्याचे काम रविवारी 8 डिसेंबर रोजी रात्री 8 पर्यंत सुरूच होते. शहरातील बहुतांश कार्यालय हे लोअर दुधना प्रकल्पाचे काम पूर्ण झाल्यानंतर येथील कार्यालय राजकीय दबावामुळे जालना येथे स्थलांतरित करण्यात आले होते. वसाहत आणि जायकवाडी ऑफिस एवढेच शहरात कार्यरत होते. या कार्यालयाला देखील अचानक आग लागल्यामुळे सारे साहित्य जळून खाक झाले आहे. या घातपाताचा प्रकार तर नाही याची चर्चा जळत असलेल्या जायकवाडीच्या कार्यालयाच्या परिसरात होत होती. नेमके नुकसान मात्र समजू शकले नसून आगीत सापडलेल्या जायकवाडीत कुठल्याही प्रकारची जीवितहानी अजून झालेली नाही. 2 तासाच्या अथक प्रयत्नानंतर आग विझवण्यात यश आले. सह्याद्री समाचार वाहिनीसाठी प्रतिनिधी सतीश आकात, सेलू.